नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मका पिकाचं व्यवस्थापन करत असताना, नियोजन करत असताना नेमकी खत व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने केले गेलं पाहिजे आणि मका पिकाला कोणती खतं दिले गेले पाहिजे याबद्दलची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट, मका पिकाला खत व्यवस्थापन करत असताना मका पीक हे एक खादड पीक आहे आणि मका पिकाचं जर तुम्हाला भरघोस जर उत्पन्न मिळवायचं असेल तर सगळ्यात इम्पॉर्टंट असतं की तुम्ही खतं चांगले दिले गेले पाहिजे आणि तुम्ही कशा पद्धतीने खताचं नियोजन करताय या सगळ्या गोष्टी खत व्यवस्थापनावरती अवलंबून असतात. मका पिकाचं उत्पन्न जर चांगलं मिळवायचं असेल तर मका पिकाचं जर तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळवायचं, बाकी काही करायची गरज नाही. तुम्ही खतं चांगले द्या, अंतर व्यवस्थित ठेवा आणि योग्य वाणाची निवड. फक्त हे तीन मुद्दे जर तुम्ही नीट काळजीपूर्वक जर केलेलं असेल नियोजनामध्ये, मका पिकाचं तुम्ही अगदी एकरी 50 क्विंटल पर्यंत सहजपणे उत्पन्न घेऊ शकता, काही अवघड नाही त्यामध्ये. फक्त हे तीन मुद्दे अतिशय महत्वाचे आहे. आणि त्यातल्या त्यात खत व्यवस्थापन, कारण मकाला त्यामध्ये जर आळी वगैरे पडली तर फक्त त्यामध्ये आळी, लष्करी आळी वगैरे येत असते, त्यावेळेस भरपूर चांगली कीटकनाशक अवेलेबल आहे, त्याच्याद्वारे त्या आळ्या वगैरे आपल्या आहे नियंत्रणात येतात. पण खतं चांगली देणं गरजेचं आहे. खतं चांगली दिली असेल तरच तुमच्या मकाची वाढ चांगली होईल. मकाची चांगली वाढ झालेली असेल तरच त्यामध्ये तुमचं कणीस चांगलं त्यामध्ये लागलं जाईल, चांगलं मोठं होईल, दाणे चांगले भरले जाईल आणि उत्पन्न चांगलं मिळेल. आता आजच्या या व्हिडिओमध्ये मी खत व्यवस्थापन करत असताना दोन आपल्याला खताचे डोस मका पिकाला द्यायचे आहे, तर ते दोन कोणते दिले गेले पाहिजे, कमी खर्चामध्ये, जास्त फालतूचा खर्च नाही, दोनच खताचे डोस द्यायचे आहे, फक्त ते योग्य वेळेमध्ये. ही वेळ अतिशय महत्वाची आहे. तुमची वेळ जर चुकलेली असेल तरी सुद्धा उत्पन्नावरती परिणाम होऊ शकतो. आता पहिला खताचा डोस देत असताना शेतकरी मित्रांनो, आता बऱ्यापैकी काही काही जे शेतकरी आहे हे त्यामध्ये पेरणी करत असताना, म्हणजे मका पिकाची ज्यावेळेस लागवड वगैरे करत असता त्यावेळेस देत असता, त्यावेळेस दिला तरी पण चालेल. किंवा बरेचसे शेतकरी मका पिकाला मातीची भर पण देत असता. एक ज्यावेळेस मका पीक 15 ते 20 दिवसांचं होत असतं त्यावेळेस मातीची भर देत असता, त्यावेळेस दिला तर अतिशय उत्तम राहील. आता त्यामध्ये तुम्ही पहा तुम्हाला नेमकी केव्हा देणं पॉसिबल होतंय, केव्हा देणं सोयीस्कर होतंय पहिला डोस, त्या हिशोबाने द्याल. एकतर मकाची लागवड करत असताना सुरुवातीलाच द्या, नाही तर मका उगवून आल्यानंतर एक 10 ते 15 दिवसाच्या दरम्यान दिला तरी पण चालेल. त्या डोसमध्ये देत असताना आपल्याला त्यामध्ये 10-26-26 चा वापर करू शकता किंवा DAP चा त्यामध्ये वापर करू शकता. आता जे दोन तुम्हाला मिळतंय कोणते मिळते पहा, त्याच्याद्वारे खत त्यामध्ये सिलेक्ट करता. दोन्हीपैकी कोणतंही एक खत आपल्याला घ्यायचं आहे, ते घेत असताना एकरी 2 बॅग आपल्याला घ्यायचे आहे. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला पहिल्या डोसमध्ये मॅग्नेशियम सल्फेट सुद्धा द्यायचा आहे, जेणेकरून मका पिकामध्ये चांगला हिरवेपणा वाढलेला राहील आणि पिवळेपणा वगैरे सुरुवातीला जाणवणार नाही. मॅग्नेशियम सल्फेट देत असताना एकरी 25 किलो द्यायचा आहे आणि युरिया आपल्याला देत असताना 1 बॅग द्यायची आहे. अशा प्रकारे ही तीन खतं त्यामध्ये तुम्हाला मिक्स करायची आहे. 10-26 किंवा DAPच्या 2 बॅग, मॅग्नेशियम सल्फेट 25 kilo, urea त्यामध्ये 1 बॅग.
हे खतं तुम्हाला मिक्स करायचे आहे आणि हा पहिला डोस द्यायचा आहे. तर हे खतं सांगण्याचं एक कारण असं की कमी खर्चामध्ये, खतांच्या किमती सध्या खूप वाढत चाललेल्या आहे, याच्यामुळे विनाकारणाचा खर्च होऊ नये म्हणून मी तुम्हाला स्वस्तात कसे काही खतं नियोजनात बसतील या हिशोबाने खतं सांगत आहे. हा झाला पहिला डोस. दुसरा डोस आपल्याला शेतकरी मित्रांनो ज्यावेळेस आपलं मका पीक 35 दिवसांचं होईल, म्हणजे एक महिन्याचं पूर्ण होऊन जाईल, त्यावेळेस दुसरा डोस द्यायचा आहे. मका पीक आपली गुडघ्यापर्यंत येईल त्यावेळेस द्यायचा आहे. जास्त मका पीक मोठी झाल्यानंतर पण द्यायचं नाही. दुसऱ्या डोसमध्ये सुद्धा देत असताना जास्त खर्च करायचा नाही. त्यावेळेस तुम्हाला देत असताना युरियाच्या 2 बॅग द्यायच्या आहे 1 एकरसाठी. युरिया देणं जास्त गरजेचं आहे, युरियाच्या 2 बॅग द्यायचं आहे. झिंक सल्फेट एकरी 10 किलो द्यायचा आहे. आणि जी मायक्रोन्युट्रिएंटची किट येत असते मार्केटमध्ये, बऱ्याचशा वेगवेगळ्या कंपनीच्या मायक्रोन्युट्रिएंटच्या किट वगैरे येत असतात, ती किट देत असताना 25 किलोची एक किट द्यायची आहे. अशा प्रकारे हा दुसरा खताचा डोस त्यामध्ये द्यायचा आहे. झिंक सल्फेट 10 किलो दिलं तरी पण चालेल, कारण किटमध्ये ऍक्च्युली तुम्हाला 5 किलो एक्स्ट्रा मिळून जाईल. त्यामुळे झिंक सल्फेट 5च किलो द्या, युरियाच्या 2 बॅग द्या आणि मायक्रोन्युट्रिएंटची किट त्यामध्ये एक 25 किलोची द्या. असा त्यामध्ये हा दुसरा डोस द्यायचा आहे. मका पिकाला एक खत व्यवस्थापन करत असताना एक मुद्दा लक्षात घ्यायचा आहे, युरिया म्हणजे नत्रयुक्त खतं सगळ्यात जास्त देणं गरजेचं आहे. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे की झिंक सल्फेट, हे 2 खतं सगळ्यात जास्त लागतात. जर तुमचं कणीस चांगलं जर भरलेलं जर तुम्हाला पाहायचं असेल तर झिंक सल्फेट देणं अतिशय गरजेचं आहे. आणि मका पिकाची जर चांगली वाढ करायची असेल तर युरिया देणं गरजेचं आहे. मका पिकाला तुम्ही जेवढे खतं द्याल तेवढे अपटेक करण्याची क्षमता त्या मका पिकामध्ये असते. याच्यासाठी भरभरून चांगली खतं द्या. सगळं उत्पन्न हे खतांवरतीच मका पिकाचं अवलंबून आहे. याच्यासाठी हे जे मी नियोजन सांगितलेलं आहे कमी खर्चामध्ये, तुमचा जास्त खर्च होणार नाही, त्या दृष्टिकोनातून 2 डोसमध्ये फक्त नियोजन करा आणि लष्करी आळी आल्यानंतर फवारण्या वगैरे करा. बाकी काही करायची त्यामध्ये तुम्हाला गरज वगैरे पडणार नाही. तर तसेच शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी मका पिकाचा नेमकी तुम्ही कोणता वाण करताय ते खाली नक्की कमेंट करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की त्यामध्ये लाईक करा, बाकीच्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरू नका. धन्यवाद.